गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवोर महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव. आज गुरुपौर्णिमा आहे, तेव्हा माझ्या गुरूंचं दर्शन घेतल्याशिवाय, त्यांच्याकडून आशीर्वाद घेतल्याशिवाय, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतल्याशिवाय गुरुपौर्णिमा पूर्ण होणार नाही. तेव्हा आज चला गुरूंच्या दर्शनाला जाऊ. गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. गुरुमाऊलींच्या दर्शनाला आलो, आशीर्वाद द्या, दर्शनाला आलोय तुमच्या.
याला काय झालं ग? हा काय असं करतोय?
काळजी करू नको, बघते मी.
आज गुरुपौर्णिमा आहे, तेव्हा तुमच्या गुरुमाऊलींच्या दर्शनाला मी आलोय.
बोल वत्सा, काय हवंय तुला?
हा माऊली, तुमच्यासारखं क्रोधावर नियंत्रण, तोंडावर नियंत्रण, बडबड नाही, चिडचिड नाही, कुणाचे डिफेक्ट काढणं नाही, कुणाच्या सारखं हेवे दावे नाही, हे जे गुण तुमच्या अंगात आहे ते सगळे गुण तुम्ही मला द्या, म्हणजे माझा संसार आणि मी धन्य होईल.
तथास्तु. वत्सा, आता तुम्ही स्थानापन्न व्हा.
हम्म.
म्हणजे काय, आम्ही आमची गुरुपौर्णिमा साजरी करतो.
तुमची पण आहे का?
मग
बर,
आता हे काय तुझं नवीन? तू कुठली गुरुपौर्णिमा साजरी करते?
आता जरा थांब ना, मजा बघतो आता. अरे मुलांनो, इकडे या जरा. गुरुपौर्णिमा आहे ना आज, गुरु महाराज आले, त्यांचे आशीर्वाद घ्या, मार्गदर्शन घ्या जरा. या लवकर या पटापटा.
काय झालं सीमा मावशी? आता काय आहे?
अरे आज गुरुपौर्णिमा आहे, गुरु महाराजांचं दर्शन घ्या, आशीर्वाद घ्या त्यांचे. हा, काहीतरी काहीतरी त्यांच्याकडून नवीन नवीन शिकून घ्या. या मुलांनो, मी तुम्हाला गुरु महाराजांचं ज्ञान देते. ह्यांच्याकडे काय काय आहे ते तुम्हाला सांगते. ह्यांचं वाचन अफाट आहे, त्यामुळे यांचं ज्ञान अफाट आहे. जगात काय काय कुठे कुठे चाललंय ते फक्त ह्यांनाच माहिती आहे, दुसरं कोणाला नाही.
गुगलचे गुरु आहे ते.
हो ना, अगं जगात कोणी काय करायचं आणि कसं करायचं तेही हेच ठरवणार. त्यामुळे जगातल्या कोणत्याही माणसांच्या अक्कला काढण्याचे सुद्धा अधिकार ह्यांच्याकडेच आहे. असे हे थोर गुरु महाराज, त्यांचे आशीर्वाद घ्या. काय शिकायला मिळतं बघा यांच्याकडून. या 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 पटापट एकेकाने आशीर्वाद घ्या यांचे.
तुला नको, तुला देतो आधी आशीर्वाद.
नाही, मुलांना द्या, आम्ही घेतोच तुमचे आशीर्वाद हो.
तुला
मला तर नकोच अजिबात. आत्ता पहिले मुलांना द्या, त्यांना होऊ द्या तुमच्यासारखं.
बर देतो.
या या एक एक या पटापटा. या रे मुलांना लवकर.
आणि तुम्ही काय करताय मागे? या पटापटा, या दर्शन,
अरे काय चाललंय काय? अरे काय आहे? अरे कसू
या आशीर्वाद.
गुरुदेव, आम्हाला आशीर्वाद द्या. हो, द्या द्या. हो, द्या द्या.
चला इथून. आले मोठे अक्षर. चल, चल, चल. काय कोणाच्या नादी लागते काहीतरी? हा अशी नमस्कार.
मज्जा. नमस्कार.
गुरुपौर्णिमा आमची अशीही एक हो घरोघरी मातीच्या चुली.
प्रपंच तुमचा आमचा.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल.
तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि हो, बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. Cafe Laughter.
Cafe Laughter. धन्यवाद.